हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत करते तुमचं माझ्या आजच्या छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर आज अचानक आमची छोटीशी अशी ट्रिप निघाली, ती म्हणजे मांदळीच्या आत्माराम बाबांच्या दर्शनासाठी. ही ट्रिप खूप अचानक झाली, पण अनुभव खूप छान आला. आज खूप दिवसानंतर मी बाबांच्या दर्शनासाठी गेले होते. तर चला, तुम्हीही माझ्याबरोबर घ्या आमच्या गावच्या आत्माराम बाबांचे दर्शन. पहा, हा आहे मंदिराचा सर्व परिसर. इथे समोरच औदुंबराचे मोठे झाड आहे आणि त्याच्यासमोरच बाबांचं मंदिर आहे. तर इथे भाविकांची रोजच खूप लगबग चालू असते. तर चला, माझ्याचबरोबर तुम्हीही घ्या आत्माराम बाबांचे दर्शन. आतमध्ये मंदिरामध्ये व्हिडिओ घेण्यास मनाई होती, पण तिथे व्हिडिओ शूटिंग चालू असल्यामुळे मी त्या शूटिंगमधूनच तुम्हाला बाबांचे दर्शन दाखवत आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद.